akola शहरात सोनसाखळी चोरणाऱ्या आंतरराज्यीय टोळीतील चौघांना गुन्हे शाखेच्या पोलिसांनी इंदूर येथून अटक केली आहे. कुख्यात चोरटे हे ज्या शहरात चोरी करायचे त्याच ठिकाणची चोरलेली दुचाकी वापरायचे आणि ती दुचाकी चोरून पळ काढायचे, अशी माहिती पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी पत्रकार परिषदेत दिली. तीन जानेवारी रोजी चोरट्यांनी सरकारी रुग्णालयाजवळून दुचाकी चोरली आणि त्याच दुचाकीनं खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीतील साई दुकानाजवळून जाणाऱ्या एका महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून पळ काढला आणि काही अंतरावर तो दुचाकी सोडून बेपत्ता झाला. तर दुसरी घटना बारा जानेवारी रोजी त्यांनी शहरातून दुचाकी चोरली आणि त्याच दुचाकीनं तोष्णीवाल लेआउट येथून पायी जाणाऱ्या एका महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी चोरली. काही अंतरावर तीच दुचाकी ते सोडून पळून गेले. या दोन्ही गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी पोलीस अधीक्षक बच्चन सिंग आणि स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश देण्यात आले. त्यानुसार पोलिसांनी चोरट्यांचा शोध सुरू केला. त्यानंतर पोलिसांनी मध्य प्रदेश येथील चेन स्नॅचरचा सहभाग असल्याची खात्रीलायक माहिती आरोपी संजय ब्रजमोहन चौकसे तसेच आरोपी अभिषेक अनंतीलाल साहू, शंकर फुलचंद भदेरिया आणि दीपक शंकरराव पांझाडे यांना ताब्यात घेऊन त्यांची विचारपूस केली असता त्यांनी शहरातील सिव्हिल लाईन खदान पोलीस ठाणे, सिटी कोतवाली, रामदासपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत पाच गुन्हे केल्याची कबुली.
akola शहरामध्ये तीन एक चोवीसला आणि बारा एक चोवीसला दोन चेन स्नॅचिंगच्या गंभीर घटना घडल्या होत्या. त्याची दखल घेऊन माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सर यांनी आम्हाला काही मार्गदर्शन करून डिटेक्शन बाबतीत सूचना दिलेल्या होत्या. हा गुन्हा करताना आम्हाला असं लक्षात आलं, गुन्हा घडल्यानंतर जेव्हा आपण काही C C T V footage check केले त्यानुसार आपण गाडी नंबर जे मिळाले ते दोन ते तीन दिवसानंतर ह्या गाड्या आपल्याला बेवारस स्थितीत मिळून आल्या. म्हणजे असं निष्पन्न झालं होतं की गुन्हा करणाऱ्यांनी अगोदर बाईक चोरी केल्या आणि त्यानंतर चेन स्नॅचिंगला अंजाम देऊन ते निघून गेलेले होते. जो संजय ब्रिजमोहन चौकसे ज्याच्यावर ऑलरेडी अशा टाईपचे गुन्हे दाखल आहे तीनशे ब्याण्णव पंच्याण्णवच्या आधी, आणि हा आरोपी तीस तारखेपर्यंत amaravati जेलमध्ये होता. तीस तारखेला amaravati जेलमधून सुटल्यानंतर त्यांनी तीनच दिवसात या घटनेला अंजाम दिला. जेलमधून सुटल्यानंतर घरी न जाता त्यांनी akola जिल्ह्यात दोन आणि जळगाव जिल्ह्यात दोन असे चा-, चार चेन स्नॅचिंग करून नंतर ते घरी गेल्याचे निष्पन्न झालेले. आज रोजी अकोल्यात गुन्हे करणारे दोन गुन्हे करणारे तीनही आरोपी वापरलेल्या मोटरसायकलसह व चोरी गेलेल्या मुद्देमालासह आपण ताब्यात घेतलेले आहे.